रामकृष्ण हरी माऊली. आज आपला नवीन व्हिडिओ. मित्रांनो, आजारी असल्यामुळे व्हिडिओ काय पडा नाही. थंडीचंही आजकाल वातावरण जास्त प्रमाणात पडलं आहे मित्रांनो. तुमचा सपोर्ट कमी पडत आहे मित्र हो. तुम्ही जास्तीत जास्त सपोर्ट करा, जास्तीत जास्त व्हिडिओ बघा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच जाऊन करा मित्रांनो. आपला व्हिडिओ हा जास्तीत जास्त जणांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी तुमची आहे मित्रांनो. आजचा विषय मित्रांनो, आज पाहिलं की तीन वर्षाच्या मुलीला मारण्यात येत आहे मित्रांनो. अख्खं महाराष्ट्र हादरलंय मित्रांनो. या महाराष्ट्रात काय होत आहे हा मोठा प्रश्न पडला मित्रांनो. आणि शेतकऱ्यांचा आता सीझन चालू झाला आहे ऊसाचा. ही मी पाहतो की लहान मुलं नगर ऊस तोड्यांची लहान मुलं ऊसात खेळतात मित्रांनो. इचू काटा असतो, साप बीप असतो. तरी मित्रांनो, तुमच्या जवळ कुठे ऊस तोडी चालू असेल तर तेथे जाऊन तुम्ही नक्कीच सांगा, ऊसात मुले ठेवू नका, कारण का साप हे थंडीचं कुठेही दिसू शकतात, कुठेही जाऊ शकतात मित्रांनो. थंडीच्या वातावरणात साप निघतात मित्रांनो. आपला नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी अजून एकदा पुन्हा मनापासून सांगतो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, तुमच्या ह्याने आशीर्वादाने आपले एक हजार सबस्क्राईब कंप्लीट होण्यास काही दिवस राहिले आहे मित्रांनो. तरी तुम्ही शॉर्ट व्हिडिओवर भरभरून प्रेम दिला आहे तर लाँग व्हिडिओ पण द्या मित्रांनो. तुमचा सपोर्ट आला तरच व्हिडिओ बनवू वाटतो, नाही तर बनवू वाटत नाही. आपला मराठी व्हिडिओ चॅनेल आहे मित्रांनो. हिंदी व्हिडिओ चॅनेलला तुम्ही सपोर्ट देताय महाराष्ट्रात राहून मित्रांनो. मराठी चॅनेलला सपोर्ट देणे हे तुमचा उद्देश नाही का? हा विचार मोठा प्रश्न पडला आहे.